नाही.
कंप्लेंट आहे, पावत्या नहीं देते तो.
नहीं नहीं सर, ते पावती
अरे देखो, हम क्या पागल नहीं हो, यहाँ क्यों आया मैं? यहाँ पे 10 दुकान है क्या? नहीं, यहाँ पे क्यों आया?
पावती पहिले पण सगळं शेतकरी द्यायला
रेट लिस्ट कुठं लावली?
ठीक सर.
मेंटेन केले का तुम्ही आजचं?
आजचं नाही आहे, काल सण होता ना.
आजचं मेंटेन करायला डेलीच्या डेली मेंटेन नाही नाही नाही.
हो, लगेच काल डेली करू सर, पण इथं काल सण होता ना, त्याच्यामुळे नाही झालं.
अजिबात नाही, डेली मेंटेन.
ते डेलीच मेंटेन असतं.
स्टॉप जास्त बघा. हे पहा, एक तर तुम्ही पावत्या देत नाही अशा प्रकारचा आरोप आहे.
हा सर.
हे व्हिडिओ करा रे, कारण नाही तर आपण दुसरं काही बोललो असं व्हायचं. शेतकऱ्यांनी आमच्याकडं, मी आता सावखेड्याला होतो, तुम्ही पावत्या देत नाही असा आरोप आहे. लिंकिंग करता, एक कोणाकोणाचं होतं लिंकिंग? आता कोणी बोलणार नाही, मला माहिती आहे. काय काय त्या थैलीचा काय भाव आहे?
900.
कोणची?
कपास की सगळं.
युरिया?
युरिया 266.
हाँ?
266.
वो जो 266 है,
हा.
वो अगर तुमने लिंकिंग को कोई
हो सरपंच, इकडे.
लिंकिंग कोणतं करत होते रे?
हो, इकडे. दादा काय म्हणतो इकडे.
लिंकिंग कोणतं करत होते सांग ना.
हा.
लिंकिंग काय घ्यायला सांगत होते?
ते दोन युरियाच्या याच्यावर काय काय आहे?
युरियाच्या याच्यावरती एक तीन दोन गोणे मिळून एक पिल्लू 900 850 रुपयाचे. सगळे दुकानदार टोटल लगी.
कपास
प्लॅन्टो काहीतरी ते प्लॅन्टो काय.
प्लॅन्टो काही सगळे देऊ राहिलेले नाही ते घेतल्याशिवाय खतच देत नाही.
ऊपर से दादा
ते नाही घेतलं तर युरिया भेटत नाही.
किसका प्रेशर है?
10-26 वर एक चार बॅगेवर एक सल्फर.
नहीं तो ऊपर से वैसे
हा.
10-26 वर चार बॅगेवर एक
ते
ना मेरे यूरिया मिला
सल्फर.
बा दादा, ते काय सांगितलं?
नहीं हमको.
काय झालं?
10-26 वर चार बॅगेवर एक सल्फर. हे नाही, सगळेच दुकानदार.
एक सल्फर. बेजार करून टाकले खताच्या बाहेर.
ए बाबा ऐक.
आता एक शेतकरी दादा, अभी क्या लिए तुमने पटेल?
हाँ, यूरिया लिया ना, वही
क्या दिए तुम साथ में?
वो जास्त दिलं तो नाही होणार.
क्या दिए?
वो दिए ना उन्होंने।
क्या दिए?
यूरिया और 10-26 दिए ना खाली.
26 लिया तो ना।
लगता था क्या 26 लगता था?
20 20 बैग.
हाँ, तो
याच्यावर साईन नाही.
लगता था क्या वो?
जरूरत है ना उसकी।
शेतकऱ्याच्या
वोच लगता था.
नहीं, लिंकिंग कुछ करे क्या या नहीं?
नहीं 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 दिए दादा.
हाँ, तो छोड़ो. वो क्या बोल रहा वो देखो, सुनाओ था.
चार बॅगेवर एक सल्फर देते 10-26 वर.
तुम्ही आमच्याकडे कधी आले भाऊ? इथं आले का?
तुम्ही तुमचा विषय नाही, सगळेच दुकानदार.
हा, नाही ना, हमारे पास ऐसा प्रेशर ऐसे कोई शेतकरी हमके भी शेतकरी अपन लोग है दादा.
ये देखो, तुम्हारी कंप्लेंट आया इसलिए मैं यहाँ आया हूँ.
हा ना, बरोबर आहे ना.
मैंने कृषी अधिकारी को साथ में लाया है.
जसं इथे घ्यायचं
हो सर.
इकडे घ्यायचं.